तासगाव कवठेमहांकाळला भाजप अस्तित्वाच्या शोधात, संजय काकांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने समीकरणे बदलली. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात गेल्या 10 वर्षांपासून दबदबा असलेला भाजप मतदारसंघात अस्तित्वाच्या शोधात असल्याचं चित्र निर्माण झालंय. विधानसभा निवडणुकीला माजी खासदार संजय पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. संजय काका समर्थक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या सदस्य नोंदणीकडे पाठ फिरवली आहे आणि त्यामुळे पक्षीय समीकरणे बदलली आहेत आणि त्यामुळे भाजपची धुरा पुन्हा एकदा जुन्या निष्ठावंत शिलेदारांवर आलेली आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात भाजप केवळ नावापुरता अस्तित्वाला होता. 2014च्या लोकसभा निवडणुकीत संजय काकांनी भाजपमध्ये प्रवेश करून लोकसभेत प्रवेश केला. तेव्हापासून तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात भाजपचे वर्चस्व दिसून येत होते. जिल्हा परिषद, पंचायत समिती, तासगाव महापालिका या स्थानिक स्वराज्य संस्थात भाजपाचे कारभारी सत्तेत आले होते. 10 वर्षानंतर संजय पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमधून उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला होता आणि यावेळी महायुतीच्या फॉर्म्युला फारसा फरक पडला नाही. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपने सदस्य नोंदणीचे अभियान सुरू केलं आहे. या अभियानात भाजपाचे संजय काका समर्थक पदाधिकारी दिसत नाहीत. संजय काकांनी पक्ष सोडला तरी भाजपाच्या कार्यकारिणीवर काका समर्थक कार्यकर्ते काम करत आहेत. मात्र या कार्यकर्त्यांनी भाजपाच्या अभियानाकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे या मतदारसंघातील भाजपाची धुरा पक्षाच्या परंपरागत जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Tasgaon.